बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण चौथे. पोळ्याला तो घरी गेला. जाताना पगारातून मंजूसाठी छानपैकी साडी घेऊन गेला. देवळ्याच्या घरी जाण्याआधी तो तिच्या घरी गेला. त्याला पाहताच मंजू दादा दादा करत बिलगली. त्यानेही छोट्या बहिणीस घट्ट मिठी मारली. मंजूची व आपली ना आई एक ना बाप एक, पण तरी दोघात कोणत्या जन्मांतरीची ओढ असावी की जगात हीच एक आपलं माणूस वाटतं. तसे आबाही भरभरून माया लावतात, पण तरी ओढबाबत मंजू आबावर मात करूनच जाते. तशी ओढ माई गणेश यांच्याबाबत का वाटत नसावी? आई दादा कोणत्या विचार हरवला? मंजूच्या प्रश्नावर मल्हार भानावर आला. मंजूकडे चहा घेत ते दोघं सोबतच घरी आली. केव्हा आलास? कसा आहेस? बरा आहे ना? आणि ही मंजीनी तुझी भेट कशी? नुसती सरबत्ती भडीमार. मल्हारला एकाही प्रश्नाचं उत्तर द्यावंसं वाटेना, पण तेवढ्यात मंजूच आनंदानं आईला सांगू लागली. दोन दिवस राहून मल्हार परतला. खरं तर आपलं स्वागत कसं होईल हे त्याला आधीच ठाऊक होतं, पण मंजूची ओढ व आबाचं प्रेम त्याला ओढत होतं, म्हणून तो तीन महिन्यात गेला होता. इमारतीच्या फ्लिंथवर आता विटांच्या भिंती वर चढत होत्या. झाडे डीर फोडत वर वाढत होते. मुलांना अभ्यासाची गोडी लागत होती. अतिरिक्त व वैयक्तिक मार्गदर्शनाने पूर्वसंबोध उमजू लागल्याने मुलं आता वर्गातही एकाग्र होऊ पाहत होती. Bhadane sir, Deore sir, Malhar, Mali सरांनी वाड्यांसोबत स्थलांतरित होणाऱ्या मुलांची यादीच तयार करीत चावडीवर डकवली. पालकसभा घेत तात्या, देवराज आबा यांच्यामार्फत पालकांना समज देण्यात आली. राहणाऱ्या मुलांची सोय नवीन शाळेतच केली जाईल ही हमी देण्यात आली. याउपर ही कोणी मुलास घेऊन गेलं तर आहेत तिथून मुलांना परत आणलं जाईल अशी दटावणीही दिली. देवराज आबांनी थांबणाऱ्या मुलांसाठी जेवणासाठी व इतर लागणाऱ्या बाबी व खर्चांचं नियोजन मागितलं.
भदाने सरांना सापडेना म्हणून त्यांनी मल्हार शिंदे सरांकडून दुसरी प्रत मागितली. शिंदे सरांनी दहावीतल्या एका मुलास घरी टेबलावर रजिस्टरमध्ये ठेवल्या नियोजनाची यादी आणावयास पिटाळलं. मुलगा पळतच सरांच्या रूमवर गेला. त्यानं दरवाजा उघडत टेबलावर रजिस्टर शोधलं, पण यादी मिळेना. सरांनी बॅगेतही सांगितलं असल्यानं तो बॅग शोधू लागला. सारा पसारा पडला, पण यादा मिळेनाच. तितक्यात पूनम दवाखान्यात आली. तिला यावेळी रूम उघडी दिसली म्हणून घरात कोण घुसलं हे पाहण्यासाठी आत डोकावू लागली. काय रे, काय शोधतोय? ताई, सरांनी यादी घ्यायला पाठवलं होतं पण सापडतच नाही. पूनम मध्ये आली. काय रे, काय हा पसारा करून ठेवलात? नाही सापडत तर परत जाऊन सांग तसं. मुलगा परतला. पूनमनं सारी रजिस्टरे टेबलावर ठेवली. बॅग उचलल्या. तोच एक जवळची बॅग तिला जरा विचित्र वाटली. ती खाली वाकत पाहू लागली. बॅगेतल्या एक एक वस्तू तिला धक्का देऊ लागल्या. गाठा, भंडारी, घोळ, कोटंबा, लंगर, एक एक वस्तू बॅगेतून निघू लागल्या. या वस्तू याच्याकडे कशा? वस्तू खूपच जुनाट होत्या. कित्येक वर्षांपासून त्या ठेवल्या असाव्यात. ती बराच वेळ पाहत बसली. मुलगा परत जाऊन, सर यादी नाही सापडली, सगळं सगळं शोधलं, बॅगाही, सांगू लागला. अरे तिथंच तर ठेवलीये, कशी नाही सापडली? बरं जाऊ दे, चॉबी आण. सर, पूनम ताई आली म्हणून मी दार न लावता तसाच निघून आलो. मल्हार चपापला. तो तळक तसाच निघाला. घरात येताच पूनम बॅगमध्ये इतर वस्तूच ठेवत होती. मल्हारचं लक्ष सर्वात आधी त्याच बॅगेकडे गेलं. नेमकी तीच बॅग पूनमच्या हातात होती. तो थरथरला. आल्या दिवसापासून तो पूनमशी एका शब्दानंही बोलला नव्हता. फक्त येताना गाडीत बोलला होता तेवढंच. पूनम मॅडम, बॅग द्या. या वस्तू तुमच्याकडे कशा? डॉक्टर पूनम, बॅग द्या. त्याच्या थरथराटीत आता राग डोकावत होता. मी बॅग घेऊन नाही जाणार, पण या वस्तू बंदिस्त बॅगेत का? पूनम, काही सवाल करताना, कुणाच्या भूतकाळ डोकावताना माणसानं हजारदा विचार करावा. शिंदे सर, तेच म्हणायचंय मलाही. आमच्या देव्हाऱ्यातला गाठा उचलताना हा विचार न करता कोणत्या हक्कानं उचललात तुम्ही? पूनम, त्याचा स्वर एकदम किनरा होत चढावला. या वस्तू.
पूनम, नदीचं मूळ ब्रह्मतत्व मी शोधत फिरतोय. मलाच माहीत न तर मी कुणाला काय सांगणार? मल्हारच्या डोळ्यात दुनियेची आगतिकता, असहायता, विषाद दाटला. तो थरथरत जागेवरच बसला. त्याची अवस्था पाहून तीही भांबावली. तिनं बॅग त्याच्याकडे सोपवली. त्याने एका झटक्यात ती बॅग घेत घट्ट पकडली. हात जोडतो, माझ्या वस्तू, माझा भूतकाळ, माझं अस्तित्व उकरू नको पूनम. परकी माणसं पूनम म्हणतात मला, पण आपली जवळची माणसं मला पूनम नाही तर बाना म्हणतात. आता मल्हारच्या नजरेत कमालीचं आश्चर्य, विस्मय व भीती दाटली. कोणी काय म्हणावं त्याची जबरदस्ती नाही करणार मी, पण ती निघून गेली. मी कोण या सवालाच्या व्यूहात पूनमचा, बाणाचा पण ऐकू येऊनही मल्हारनं दुर्लक्ष केलं. पण पण त्याच्या भूतकाळात आज आबाशिवाय पहिलं कोणीतरी परकं डोकावू पाहत होतं. त्यानं तोही इच्छा नसताना भूतकाळाच्या तळात शिरायची नव्यानं हिंमत करू लागला. पण अजूनही त्याची हिंमत झालीच नाही. सभा संपली. देवराज आबांनी यादीवर नजर फिरवली. जवळपास दोनशेच्या आसपास मुलांची सहा महिन्यांची सोय करायची होती. त्याने अंदाजित खर्चाचा आकडाही पाहिला. सभेत तर त्यांनी गर्दी पाहून होकार दिलाच होता, पण आता त्यांचा पारा चढला. गावातील लोक निघून जातात ड्रायव्हरनं येत, आबासाहेब, गाडीची हेडलाईट नाही येत, लवकर निघावं लागेल. अंधार पडण्याआधी सटाणा ते सापडायला हवं, निदान तिथं तरी गॅरेजवर काम करता येईल, असं सांगू लागला. का रे, ही गाडी खूप त्रास द्यायला लागली, नवीनच घ्यावी लागेल की काय आता? आबा बोलले व ड्रायव्हर खुश झाला, कारण गाडी घेणं आबांसाठी काही विशेष नाही हे तो ओळखून होता. भदाने, सर्व शिक्षकांना एका ठिकाणी बोलवा, बोलायचे जरा. आबांनी हुकूम सोडला. चावडीतल्या एका वर्गात सर्व शिक्षक जमले. भदाने सर, मुलांना थांबवायची आयडिया कुणाच्या सुपीक डोक्यातून आली? आबा रागातच विचारते झाले. भदानी सरांनी ओळखलं की कुणाचं नामनिर्देश करणं म्हणजे नाहक आपल्या लोकांना त्रास.
आबासाहेब, दिवाळीनंतर जवळपास निम्मी मुलं आईवडिलांसोबत मेंढरांबरोबर निघून जातात. मग गैरहजेरीमुळं दहावीच्या निकालावर परिणाम होतो व गुणवत्तेवरही परिणाम होतो. म्हणून. अहो भदाने, आता गुणवत्तेबाबत तुम्ही मला शिकवणार का? जेवढं विचारलं तेवढं सांगत चला, बाकी पालाड लावू नका. आबासाहेब, सर्वांनी म्हणजे आम्हीच ठरवलं एकमतानं. मुलं दरवर्षी जात होती तरी निकाल लागत होता, पोरं शिकत होती, कुणाची तक्रार नव्हती. मग या नसत्या उचापती करायला कोणी सांगितलं तुम्हाला? आणि हे असले उद्योग करून खरंच गुणवत्ता ओढून आणणार आहात का तुम्ही? आबासाहेब, सर्वजण रात्रंदिवस राबत आहेत व त्यामुळे विद्यार्थ्यात कमालीचा बदलही होतोय. अहो, ते मला नका शिकवू, तुमचं तेच तर काम आहे. आता उचापत केली आहे तर सर्वांनी पालकाकडून पैसा गोळा करा. आबासाहेब, पालक मग मुलं ठेवणारच नाहीत. आणि आत्ता सभेत तर आपण सभेत मी लाख बोलीन आणि पालक देणार नसतील तर स्वतः सर्व शिक्षक पगारातून जमा करा व सहा महिने त्या मुलांना पोसा. त्यात यावर्षी जे नवीन शिक्षक लागले आहेत त्यांच्याकडून अजिबात घेऊ नका. हे ऐकताच गजा देवरे, खानोलकर, झांजरे खुश झाले. आबासाहेब, त्यांच्याकडून का नाही? इमारत बांधकामाच्या वेळी पण त्यांना सूट आणि मुलांना थांबवण्याच्या उचापती त्यांनीच केल्यात खरं तर. भदाने सर खोटं बोलत अंगावर घेत आहेत. नाडकर्णी सर सकाळच्या तरतरीत बोलले. नाडकर्णी, तुम्ही इतक्या वर्षांपासून जसं चालवत होतात तसं धकवत होता, त्यांना आवरायचं ना मग. आता तो विषय संपवा व मुलांना थांबवत हंगामी वसतिगृह सुरू करा. निघा, सर्वजण निघा. सारे निघून गेले. भदाने, त्या नवीन पाचवी शिक्षकांना थांबवा जरा. आणि तुम्ही. शिंदे, देवरे, झांजरे थांबले. तुमचं अभिनंदन. असं स्वतःला झोकून देत काम करा. नवीन नवीन योजना आखा. देवरे तोंडाचा चंबू वासून आबांकडेच पाहू लागला व म्हणाला, काय बेरकी आहे म्हणून हसडली. माझा पुढच्या महिन्यात वाढदिवस येतोय. ही गाडी खूपच त्रास द्यायला लागली आहे. इमारत बांधकामासाठी तुमच्याकडून छदाम घेतला नाही, आता वसतिगृहासाठी तुम्ही देऊ नका. मात्र स्वखुशीनं वाढदिवसाला पाचही जण मिळून तेवढे गाडीचं बघा. आणि हो, गाडी जरा आम्हाला शोभेल अशीच घ्या. गजा देवरेची पायाखालची जमीनच हादरली. आबासाहेब, मला शक्य नाही. लागताना एवढी देणगी दिल्यावर लगेच पुन्हा पुन्हा मुळीच शक्य नाही.
भदाने, समजावा यांना. शिरपूरकडचे देवरे नाही, यांना पार्ट टाईम असल्यावर फुल पेमेंट वर कसं बसवलं? पुढच्या पगारात जो कोणी असेल त्यालाच फुल पेमेंट द्या आणि यांना त्यांच्या हक्काचं पार्ट टाईमचं द्या. नाहक जास्तीचं बोलतात हे आत्तापासूनच. आबासाहेब, बोलतोय आम्ही जास्तीचं, कारण उमवीत इंग्रजीत प्रथम क्रमांकानं पदवी घेतली आहे आणि जूनपासून रक्ताचं पाणी करत रात्रंदिवस राखतोय आम्ही. कधी पाठीवर हात फिरवला का? नुसत्या पाट्या टाकणं, रक्तात नाही म्हणून फडफड करत बोलतो. गजा देवरे लाल होत बोलले. भदाने भदाने, अति होत हे आता. शिंदे सर, देवरे सरांना बाहेर न्या, भदाने सर बोलले. शिंदे गजास उठवत बाहेर निघू लागले. मल्हार, सो सोड मला, बोलू दे. भर पावसात रात्रीचं एक एक वाजेपर्यंत मुलांसाठी जागतो रे आपण, तरी सकाळी उठून अख्खं पाच पायरीचा डोंगर चेंदत मुलांना शिक्षणाची गोडी लावतोय. पुन्हा बाराला शाळा, तडस लागेपर्यंत यांना देणगी दिली आहे. माझ्या बहिणीच्या अंगावर दागिनेही मोडून यांच्या मड्यावर तरी ढेकणागत रक्त शोषून पाहतय. गजा, चल पाहू नंतर. शिंदेनं समजावत त्यांना बाहेर आणलं. देवराज आबानी साथी संस्थेचे लोक चढाचढा कापत, पण आज ए नवख्या पोरानं त्यांची लायकी काढली होती. ते खाली मान घालत उठलं व गाडीत बसून गेले. गाडी सटाणा कुठं टाकलं व नाशिक कुठं आलं त्यांना काहीच सुध नव्हती. रस्त्यात त्यांना आपल्या सहचारणीचं बोलणं आठवू लागलं. अहो, भरपूर कमावलं गेलं, आता पुरे, नकोय हा हव्यास. लोक मजबुरीनं देतात हो, पण कोणीतरी आपल्या कितीतरी पिढ्याचा वतनाचा तुकडा विकतात. कोण आया बहिणीच्या अंगावर डाग विकतात, तर कोणी सावकाराचं व्याज भरत भरत मरणाला टेकतात. कसल्या देणग्या, ही लूट काय कामाची? लोकांची हाय चांगली नसते. आबांच्या काळजात कळ उठली. रात्री गजा जेवलाच नाही. शिंदेची तर आधीच भूक मेली होती, तोही जेवला नाही. रात्री मुलं जमली. शिंदेनं सुरुवात केली. लगेच गजाही आला व त्यानंही मुलांना शिकवायला सुरुवात केली. शिंदेंच्या काळजात चर्र झालं व त्यांच्या डोळ्यात अश्रू डबडबले. धनगराचे वाडे एक एक करत निघाले. नाडकर्णीला वाटत होतं की मुलंही जातीलच, पण प्रामाणिक कष्ट तळमळ मोठ्यांना भुले कळून उमजत नसेल, पण निरागस बालकांना उमजतेच उमजते.
यावर्षी किरकोळ अपवाद वगळला सारी मुलं खेळली. केवळ आणि केवळ शिंदे सरांसाठी, गजा सरांसाठी, माळी खरात व भदाने सरांसाठी खालच्या मजल्यावरील खोलीत बांधकाम सुरू झालं होतं. त्यातील चार पाच खोल्यांचं भदाने सरांनी लगेच प्लॅस्टर उरकून घेतलं. मुले रात्रीची तिथंच थांबू लागली. शिंदे, गजा, देवरे, माळी, खरात सरांचा रात्रीचा मुक्काम मुलांसोबतच होऊ लागला. साऱ्यांना देवरे सरांबाबत आबा काय भूमिका घेतात हीच भीती वाटत होती व सारे आदेशाचीच भीतीनं वाट पाहत होते. पण गजाची खरी भीती त्याहून मोठी होती, म्हणून आबांना खडसावलं. त्या दिवसापासून त्याची वागणूक पूर्ण बदलून गेली होती. पण तरी मुलांसाठी झटणं मात्र तसंच होतं. सर्व शिक्षकांनी पैसे गोळा करत मुलांसाठी सारा बाजार करत जेवणाची, राहण्या खाण्याची सोय केली. त्यात ज्यांचे इतर नातेवाईक आजी आजोबा थांबले होते त्यांच्याकडे त्यांची जीव जेवणाची सोय केली. गाडी प्रकरणाला पंधरा वीस दिवस होत नाहीत तोच गजाचे वडील पळशीत आले. गालाची चिप्पाड बसले, केस पिकलेले, अंगावर धड कपडे नाहीत. वडिलांना पाहताच गजाच्या छातीत धडधड धड झालं. शिंदेनं अर्जुनदास तीन जणांचं जेवण सांगितलं. गेल्या चार पाच महिन्यात गजानं डब्याचे पैसे दिलेले नव्हते. एकत्र देईन सांगत तो टाळत आला. सुरुवातीला तर तो डबाच नाही सांगायचा. मल्हार, तू घरून सारा आणलंय तर आपण स्वतः बनवू, कशाला उगाच डबे, हो तर मी स्वयंपाक करत जाईन. वडिलांनी सक्त ताकीद देत डबाच लावायला लावला होता. त्यात शाळेच्या कामात स्वयंपाकालाही वेळ मिळणार म्हणून शिंदेनं डबे लावले होते. मंजूनं बांधून दिला शिदा आटा मल्हारनं अर्जुन दादास देऊन टाकला. शिंदेला गजानं कधी वायफळ रुपयाही खर्च करताना पाहिलं नव्हतं. मात्र मेहनत कष्ट वाटेल ते करण्याची तयारी. कामचुकारपणा अजिबात नाही. पगार झाला रे झाला लगेच घराकडे पळायचा. परत येताना खिशात रुपयाही राहायचा नाही. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.